मित्रांनो, आपण सध्या आहोत चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये भेटलेले आहेत आपल्याला ज्येष्ठ बैलगाडी मालक सतीश भाऊ डोंबाळे. नमस्ते दादा, काय सांगाल आज कोणकोणती बैल आणलीत मैदानामध्ये?
नमस्कार. आज नंदी आणलाय आणि ती नवीन वा खरेदी.
तो नंदी नाव आहे का त्याचं?
नंदी हा डोंगी एक्सप्रेस नंदी.
हा नंद्या. आणि ह्याचं
हम्म, जालना एक्सप्रेस.
काय नाव?
जालना एक्सप्रेस.
आ, आता काय तुम्ही सांगा काय नाव ठेवायचं, ठेवून टाका आज सांग.
तुमची तुम्ही सांगताल ती नाव ठेवू.
बर बर. जालना एक्सप्रेस कुठल्या खांदी?
अं, दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. कधी घेतली खरेदी?
ते परवा दिवशी आणलाय, आज पहिलंच मैदान.
बर बर. तुमची इच्छा काय?
अं, नाही आज मग पैरा पण चांगला आहे त्याला.
बर.
आमचं फलटण तालुक्यातलं केशव फरतडे त्यांचा बैल आहे.
होय, काय नाव दुसऱ्याचं प- पायऱ्याचं बैलाचं त्या?
चांगला पळतोय बैल, चांगला पळतोय जालन्यातला ते.
चांगलं जालन्यातल्याचं का? तुमची काय इच्छा आहे?
आणि पळणार, चांगलं पळणार.
नाव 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 काय ठेवायचं?
नाही आता तुमच्या ह्याच्यावरच आहे या.
तुमचा जुना कुठला चांगला जास्त पळत होता?
पळत होता असं तुमच्या सगळी म्हणते जे जालना एक्सप्रेस ठेवा.
पण पुढं नाव काय ठेवायचं?
नावच जालना एक्सप्रेस.
नुसतं नावच जालना एक्सप्रेस ठेवायचं.
जालना एक्सप्रेस.
बरं, नावच नुसतं जालना एक्सप्रेस ठेवायचं.
एक दात लावला आता.
एक दात लावलाय. बरं बरं. आणि किती वेळ किती आले का?
इथं आल्यावर इथं आल्यावर दात लावला.
मग मोठ्या मापाचा आहे हा?
मोठ्या मापात.
आणि अं, कुठल्या खांदी म्हणला तुम्ही?
दोन्ही खाली कडक.
दोन्ही खांदी. इथं पळावला का पहिलेच मैदान आहे?
नाही, पहिलेच मैदान.
किटवा किटवा ग- गट अंदाज कुठल्या गटात दिसतात तो?
त्रेचाळीस मध्ये तीन नंबर तासावर, त्रेचाळीस मध्ये तीन नंबर तास.
किती? त्रेचाळीस मध्ये तीन नंबर तासावरती. बरं, तर निश्चित आपण अं, बघू आजचं मैदान काय होतं, त्यानंतर नाव एखादं तुम्हीच सुचवा आम्हाला.
जाते की
तुमची काय इच्छा आहे? तुम्हाला काय जुनी भरपूर धावून येईल तुमच्या बैल होऊन गेले.
नाही, पण जात प्युअर जाते.
आणि अं, त्याचं कसं काय नंद्याचं?
त्या कॉकटेल कॉकटेल.
बरं बरं. मित्रांनो, अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल, त्याच्याबरोबर नंद्या पळताना दिसणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तुझं नाव काय आहे?
सरदार.
सरदार. गाव कुठलं?
राजळ.
राजाळ. आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज काय गाडी पाहिजे.
घरचेच. कुठला दुसरा कुठला आणलाय नंदी?
सरदार.
सरदार. दोन्ही सरदार धर- सरदार.
हा सरदार.
हा छोटा आणि ते मोठा काय का तसं काय?
नाही, दोन्ही एक सारखे.
दोन्ही एकसारखीच आहेत. बरं, कुठल्या खांदीत दोन्ही सरदार?
ही डाव्या चिखलीवाल्यांचा.
उजवी नाही, चिखलीवाल्यांचा सरदार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते, नाव काय आपलं?
हरिभाऊ जाधव.
बरं, आणि काय सांगाल, हा पण सरदारच आहे ना?
सरदार.
बरं, कसं काय नियोजन आहे दादा?
नियोजन सरदार सरदारच पाहणार दोन्ही आज.
दोन्ही सरदार. हे आदत आहे काय का दात लावलाय?
दुसरं.
दुसरा दात लावलाय. बरं बरं. बाकी पहिली पळाली का ही गाडी सरदार सर?
गाडी पळाली
कुठल्या मैदानात पळाली ती सरदार सरदार?
गाडी घाटावर पळाली वर दुसरवाडी.
बर बरं, गुलालात राहिली होती का?
राहिली.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, शिंदेवाडीचा शंकर पण आलाय आज. दादा, कसं काय नियोजन आहे? शुभम ड्रायव्हर, कसं काय केलं नियोजन? बंटी हरिश्चंद्रीच्या बैला बरोबर आहे. गुलाल करताय काय? गाडी काय तुम्हीच चालवताय आज? बंटी ड्रायव्हर आहेत. बरं बरं. अं, कुठल्या खांदी आहे? दोन्ही खांदकड ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. अं, नाव काय आहे दादा? सुंदर. गाव कुठलं? शिर्डी. बरंच लांब आलाय की राव. आज कसं काय नियोजन आहे?
फौजी कुठला? अं, आपला पुण्यातला. पुण्यातल्या फौजी बरोबर पाळणार आहे मित्रांनो. अं, कुठल्या खांदी हा? उजव्या खांदी. तिकडनं निघाला कधी?
रात्री आलो होतो मित्राच्या इथं मुक्कामी.
बरं बरं कुठे थांबला होता?
शिरसुफळा थांबला होतो तिथून, मग वीस किलोमीटर आहे आम्हाला इथं मैदान.
बरं बरं, जवळच आहे मैदान. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, कारगिल पण आलाय. बत्तीस शिराळा ना?
हो.
बऱ्याच लांब आलाय दादा.
होय.
कसं काय तिकडे पावसाची परिस्थिती?
पाऊस आमच्याकडे आहे बऱ्यापैकी आता.
बऱ्यापैकी आहे. बरं, आज कसं काय नियोजन आहे कारगिलचं?
नियोजन अं, काशी बरोबर आहे ना गो?
होय, काशी बरोबर आहे का?
काशी बरोबर आहे.
बरं, खंडोबाच्या वाडीचा काशी बरोबर आहे.
खंडोबाच्या वाडीचा.
बरं, चालतंय, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
अरविंद भोसले.
बरं, आणि गाव कुठलं?
हडपसर.
हडपसर. आणि कोणता बैल आणलाय दादा?
आहे रे.
फायर आलाय बघा मित्रांनो. बरं दादा, कसं काय नियोजन आहे आज फायरचं?
म्हणजे आता टीम भरणे एक बैल बोलावलाय मथुर.
बरं, मथुर टेंभुर्णीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते, आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
नमस्ते. मोठा राणा आणलाय, बारका रा
मित्रांनो, मोठा राणा हा का, बारका राणा पण आलाय, मोठा राणा पण, गोविंदा पण आलाय पलीकडे बघा, आर्मी आणि पलीकडचा तो
मोठा राणा, गोविंदा, आर्मी आपल्यावाला नाही. आणि दोन अजून नाशिकवरने आल्यात, हरणे एक आला.
नाशिक. म्हणजे एकूण किती बैल आहेत आज?
आज सहा बैल आहेत.
सहा बैलांचं नियोजन आहे का सगळं?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे यांचा अं, सुंदर सुद्धा आलाय बघा मैदानात. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
नमस्कार. आज आहे चांगली ते नितीन शेटनी केले.
नितीन शेटने नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो मित्रांनो प्र पसरणीचा कृष्णा पण आलाय. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी आहे आज.
बरं, कोण पळणार आहे कृष्णा बरोबर?
सुंदर आहे.
सुंदर पसरणीचेच का?
हा, नाही नाही, शिरवळचा, सांगवीमधला.
शिरवळचा सुंदर आहे. बरं बरं मित्रांनो, ते सुंदर आहे का पलीकडचा उतरतोय तो?
हा, हो हो
तर बघू शकता मित्रांनो, हा सुंदर आहे, पलीकडनं उतरतोय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, अं, बोहरचा बारूद आलाय. दादा कसं काय नियोजन?
टिटवी.
टिटवे कुठली? करंजीपूल. करंजीपूलकरांची टिटवे. काय सांगाल बाकी, कसं काय मैदान आहे?
आहे चांगली पाहिजे.
किती वेळ आहे फाटी वेळेची?
तिसरी तिसरी वेळ.
तिसरी वेळ. गुलाल नाही अजून आता.
गुलाल नाही. गट काढतोय सेमीला टाकडा घेऊन.
बरं बरं, अपेक्षा मोठी बाळगून आलाय.
<laughs> गुलाल पाहिजे फक्त.
निश्चित मिळेल मिळेल दादा. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मांगडेवाडीकरांचा सोन्या पण आलाय. दादा कसं काय नियोजन आहे?
शेटने गेलाय.
शेटने परवा दिवशी गुलालात राहिला होता ना? मित्रांनो, परवा दिवशी जोगोडीच्या मैदानात गुलालात राहिला आणि आज पुन्हा एकदा चौधरवाडीच्या मैदानात आलाय. चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव काय ह्याचं? नाव काय ह्याचं?
आयशर वाघोलीचा.
वाघोलीचा आयुष्य आहे. बरं, आणि ह्याचं नाव काय मित्रा? वाघोलीचाच लक्ष. कसं काय नियोजन, वेगवेगळे का एकत्रच पाळणार आहे?
तेच नाही मग जलक म्हणून आहे.
जलक म्हणून ह्याच्याबरोबर बुलेट. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तुम्ही पाहू शकता दगडे पाटलांचा सुंदर सुद्धा आलाय मैदानात. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
नमस्ते. मी काय माऊलीनेच केलंय.
माऊलीनेच केलंय का? बरं मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच ह्याच्यात बघा तुम्ही पाहू शकता ज्याची खूप चर्चा होती मित्रांनो, तो दगडे पाटलांचा सुंदर आहे, तो मैदानात दाखल झालाय. आणि इकडं माऊली, माऊली टिटवीला घेऊन आला काय?
हो.
कसं काय नियोजन आहे?
तीन ते बारूद बारूद येवलीकरांचा.
बारूद. बरं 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 टिटवी आणि बारूद पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पिस्टन बावीस अकरा सुद्धा मैदानात दाखल झालाय. नमस्ते ओंकार शेट, कसं काय नियोजन आहे आज पिस्टनचं?
नमस्ते. आज अ, आमची जुनी गाडी रायफल एक्क्याऐंशी पिस्टन.
जुनी कोणती? मग मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पिस्टन बावीस अकरा आपल्याला दिसताना पळताना. किती दिवसाने पिस्टन मैदानात आला दादा?
आता मध्ये आला होता एक अ, स- पंधरा दिवसापूर्वी, म्हणजे फेऱ्याच्या हिशोबाने आलतो मागच्या वेळेस फेऱ्या टाकायचं म्हणून, आता आजच काढलाय.
बर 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 आजच काढलं.
एक दोन दोन म- दीड दोन महिन्याच्या विश्रांतीनंतर काढला.
हां, विश्रांती दोन दो, दोन महिन्याच्या विश्रांतीनंतर आलाय बघा. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. आणि सोन्याचं कसं काय नियोजन आहे?
सोन्याने ते इथंच गाडी पडली होती, तीन नंबर केला होता फाईव्ह जी.
फाईव्ह जी.
हो,
बरं, फाईव्ह जी आणि सोन्या पाळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा राजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, आज कोणाला घेऊन आलाय?
माऊली.
मित्रांनो, माऊली. मला वाटतं नवीन खरेदी आहे का माऊलीची? मा आपल्या इथं कुठं कुठं पळालाय माऊली?
आता दोन मैदानच पळाला आपल्या इथं.
बरं, आज कसं काय नियोजन आहे माऊलीचं?
आज बोरचा मुंगळा इथं.
बोरचा मुंगळा आणि माऊली पाळणार आहेत. चला बाबा, शुभेच्छा तुम्हाला. नो माणिक पण आलाय. अं, माणिकचं गाव कुठलं? मुळशी. माणिकचं गाव कुठलं पाहुणं? मुळशी. आणि पली आणि पली आणि पलीकडचं चिमणी. आज कसं काय नियोजन आहे? घरचीच गाडी आहे का? माणिक बरोबर कोण कोण पाळणार आहे?
चिमण्या माने.
चिमण्या आणि माणिक पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. अं, बघू शकता आपण ज्याची सध्या खूप चर्चा आहे तो फाय जी सुद्धा मैदानात आलाय. कसं काय नियोजन आहे आज फाय जीचं? शेटणीच केलंय. बरं, फाय जी बघा, लोगो पण अं, ह्याचाच टाकलाय, अं, ते ह्याचा नेटवर्क आहे का नाही जीच्या पुढं. बरं, चांगलं नाव आहे फाय जी. मागच्या वेळेस मैदानात ह्या हो सोना बावीस अकरा सोन्यावानी बरोबर पळाला होता आणि तीन नंबर केला होता.
सोन्या बावीस.
बरं, मला वाटतं तीच गाडी पळणार आहे असं काहीतरी अंदाज, तीच गाडी पळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय? नखरे. कोणाबरोबर आहे आज नखरेचं नियोजन दादा? सम्राट कुठला? चोपडतचा सम्राट बरोबर आहे. बरं ठीक. लक्ष कुठला आहे लक्ष?
चौधरवाडी.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज घरची गाडी.
घरची गाडी तो प त्याच्याबरोबर पळणार आहे का?
हो.
काय नाव आहे त्याचं पलीकडचं?
निशा.
निशान आणि लक्ष पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिमण्या पण दाखल झालाय मैदानामध्ये. नमस्ते जाकीरभाई, काय कसं काय नियोजन आहे आज?
नमस्ते. नियोजन चांगलं आहे.
बरं, आज मित्रांनो पाखरेबरोबर दिसणार आहे गाडी, पाखरेबरोबर दिसणार आहे.
हा, बस पाकड्यावर.
चला, शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी. शिट्टी गाव कुठलं शिट्टीचं? आठ फट्याची शिट्टी. आणि कसं काय नियोजन आहे शिट्टीचं आज?
हे मामांनीच केलेले.
मामांनी केलंय. बरं, शाहीर गाव कुठलं शाहीरचं? होळचं. आणि पलीकडचं दादा?
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव लखन.
लखन. शाहीर बरोबर कोण आहे आज?
शाहीर बरोबर पिस्टन आहे.
पिस्टन कुठला? मोरमचा पिस्टन. आणि शा त्याच्याबरोबर बारक्या बरोबर त्या
आलिशान आलिशान. कोण तुला?
बंधुराज आहे. बरं, त्यांनी केलं नियोजन. काय नाव म्हणाल त्याचं? हां, नाव काय रे गुंडा भाऊ?
ए गुंडा इकडे.
नाव काय आहे?
राजा राजा.
राजा. कसं काय नियोजन आहे राजाचं?
राजा आपला फेरायला सध्या आणलाय मैदान सवय लागावं म्हणून.
फेरायला आणलाय. बरं बरं, सवय लागाव म्हणून आणलंय. बरं बरं, नाव चुकलं होतं का बाई? बरं बरं, असं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे? रायफल सातशे. गाव कुठलं?
गाव सोरटाडी.
सोरटीवाडी. आणि पड्याल त्याचं?
ते भैरव.
भैरव. रायफलचं कसं काय नियोजन आहे?
आज घरची गाडी.
कुठल्या खांदीवर रायफल?
डावी.
बरं, आणि भैरव?
भैरव तो तो मित्राचा आहे.
मित्राचा आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला आटील ड्रायव्हर भेटल्यात, त्यानंतर बरीचशी सगळी बैलगाडी क्षेत्रातले टॉपचं नियोजन करणारे भेटलेत. कसं काय नियोजन आहे आज?
काय चांगलं आहे.
आज कुणा घेऊन आलाय?
चेंडू.
चेंडू. बरं, आणि अं, ह्याची अं, चिक्याची तब्येत कशी काय आता?
तब्येत चांगली आहे ना.
चांगली आहे. बरं, आणि अजून तू तू कोणाकोणाबरोबर आहे आज?
वजीर आणलाय, चिमणे आणलाय.
वजीर तुझ्याकडे असतं आता, मला तात्यांनी सांगितलं परवा दिवशी.
हो हो.
कसं काय आज वजीरचं नियोजन?
वजीरचं बगैरा बरोबर केलंय.
बगीरा बरोबर केलंय, म्हणजे चांगलं नियोजन केलंय. किती वेळ गटात पळाला अंदाजे?
अकरामध्ये.
अकरामध्ये. बरं, काय चाललंय मग भाऊ? ओके. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हा नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
तुकाराम खमणे.
बरं, आणि गाव?
जोगोडी.
जोगवडी. बरं, मित्र, तुझं नाव काय रे? सायराज. बरं, आज कोणाला घेऊन आलास? लक्ष आलाय बघा मित्रांनो. कुठल्या खांदीचं दादा?
तू खाली बघ.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज नद्याचे बाडगर.
भाटघरचा. बरं, शाळेत जातो का रे? कितवीला आहेस? बरं, बाकी काय? आता सायराज आहे, अं, जोगवडीचा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.